मरीन ड्राईव्हवरून वांद्र्याला अवघ्या काही मिनिटांमध्ये पोहोचता येणं शक्य होणार आहे, कारण कोस्टल रोड वांद्रे सी-लिंकशी कनेक्ट करण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या रस्त्याचं उद्घाटन करण्यात आलंय. या मार्गाचा नेमका काय फायदा होऊ शकतो बघूया.
Marine Drive ते वांद्रे अवघ्या बारा मिनिटात. उपमुख्यमंत्री फडणवीसांनी चालवली गाडी. कोस्टल रोड वांद्रे सी-लिंकशी कनेक्ट. मरीन ड्राईव्हवरनं आता तुम्ही वांद्रेला फक्त बारा मिनिटात पोहोचू शकणार आहात, कारण कोस्टल रोड वांद्रे सी-लिंकला जोडण्याचं काम पूर्ण झालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते याचं उद्घाटन झालं. त्यानंतर या महामार्गावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गाडी चालवली. यावेळी त्यांच्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बसले होते. Marine Drive ते वांद्रे हा प्रवास केवळ बारा मिनिटात करता येणार आहे. सत्तर टक्के वेळ आणि चौतीस टक्के इंधनाची बचत होणार असल्याचं सांगितलं जात आहे. मुंबईच्या दक्षिण टोकापासून वरळी सी लिंक पर्यंत सिग्नल मुक्त वेगवान प्रवास करता येणार आहे. त्यामुळं वाहतूक कोंडी देखील कमी होण्यास मदत होणार आहे. आम्ही कोळी बांधवांची मागणी पूर्ण केली असून त्यांना न्याय दिल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. तर वाढवण बंदरालाही कोस्टल रोडचा फायदा होणार असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली.
ये जो प्रोजेक्ट है मरीन ड्राइव टू Bandra, ये जब पैंतालीस मिनट एक घंटे तक लगता था सफ़र के लिए, तो अभी ये सिर्फ दस मिनट का सफ़र होगा. ये लोगों के लिए बहुत ही आरामदायी और राहत देने वाला प्रकल्प है. बहुत ही महत्वाकांक्षी और गेम चेंजर प्रकल्प है.
ज्यावेळी उद्धवजींचं सरकार होतं त्यावेळी आमचे कोळी बांधव त्यांच्याकडे गेले होते की याचा स्पॅन वाढला पाहिजे, कारण आमच्या बोटी जाऊ शकत नाही. त्यांनी नकार दिला, पण आमचं सरकार आल्यानंतर पहिल्याच बैठकीत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी त्याला मान्यता दिली. अनेक आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की याच्यामुळे थोडा वेळ जास्त लागेल. आम्ही सांगितलं तो जास्तीचा वेळ वेगाने काम करून आपण कव्हर करू, पण यांचा प्रॉब्लेम ॲड्रेस केला पाहिजे आणि तो ॲड्रेस झाला आणि आज हे काम पूर्ण झालेलं आहे.
कोस्टल रोडचं नव्वद टक्के काम आता पूर्ण झालं असून हा प्रकल्प अंतिम टप्प्यात आहे. या प्रकल्पात प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वरळी सी लिंक असा दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा कोस्टल रोड बांधण्यात आलाय. मरीन ड्राईव्ह ते हाजी अलीपर्यंत सहा पूर्णांक पंचवीस किलोमीटरचा मार्गही सुरू झालाय. आता याच सागरी मार्गाला पुढे असणारा चार पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचा वांद्रे वरळी सी लिंक जोडण्यात आलाय. त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. वाहतूक कोंडी रोखण्यास त्याचा फायदा होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. कपिल राऊतसह कृष्णात पाटील, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.